शेतकरी मित्रांनो नमस्कार. तर बघा शेतकरी मित्रांनो, आपल्या पिकामध्ये ज्या रस शोषण करणारे किडे आहेत त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं बघितलं तर पांढरी माशी. शेतकरी मित्रांनो, या पांढऱ्या माशीवर जर आपण नियमित वेळेतच जर कंट्रोल मिळवला तर नक्की आपल्याला चांगल्या प्रकारे फायदा होतो. कारण काय होतं शेतकरी मित्रांनो, यामुळे आपल्या पिकात व्हायरसचे प्रमाण वाढलेले दिसून येते. म्हणजे एका ठिकाणी रस ग्रहण करून ही पांढरी माशी दुसऱ्या ठिकाणी वहन करण्याचं काम करते, त्यामुळे आपल्या पिकामध्ये व्हायरस आलेला दिसून येतो, त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होते. शेतकरी मित्रांनो, या पांढऱ्या माशीचा जर आपण प्युपा अवस्थेत असेल, अंडे अवस्थेत जर कंट्रोल मिळवला तर नक्की आपल्याला चांगल्या प्रकारे फायदा होणार आहे. कारण की का तर शेतकरी मित्रांनो, ही अडल्ट अवस्थेत काम कमी करते, परंतु प्युपा अवस्थेत असेल तर रस ग्रहण करण्याचं काम हे जास्त प्रमाणात करताना दिसून येते. त्यामुळे ते आपल्याला डोळ्याला दिसून येत नाही, परंतु त्या ठिकाणी जर आपण योग्य ते कीटकनाशक वापरलं तर नक्की त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे फायदा होणार आहे. त्याच अनुषंगाने शेतकरी मित्रांनो, आज आपण एस एल आर पाचशे पंचवीस या जी एस पी कंपनीच्या कीटकनाशकाविषयी माहिती घेण्याचा थोडक्यात प्रयत्न करणार आहोत. माहिती घेताना संपूर्णपणे घटक असेल ते महत्त्वाची माहिती अशी संपूर्णपणे माहिती घेण्याचा थोडक्यात प्रयत्न करणार आहोत. आता शेतकरी मित्रांनो, जी एस पी कंपनीच्या एस एल आर पाचशे पंचवीस या कीटकनाशकमध्ये घटक बघितले तर दोन घटक आपल्याला पाहावयास मिळतात. एक डायफेन्थिरॉन पंचवीस टक्के आणि दुसरा पायरीफॉक्झिफेन, जे की पाच टक्के आपल्याला पाहावयास मिळते. शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो आता याच्या मोड ऑफ ॲक्शनचा जर विचार केला तर यामध्ये दोन घटक असल्यामुळे दोन मोड ऑफ ॲक्शन बघू. एक बघू डायफेन्थ्रिऑन. शेतकरी मित्रांनो, हे एक सिस्टमिक त्याचबरोबर कॉन्टॅक्ट इन्सेक्टिसाइड आहे. म्हणजेच काय तर आपण स्प्रे केल्यानंतर जे किड्यांचे संपर्कात आल्यानंतर त्या ठिकाणी ते कीड मेली जाते. आणि सिस्टमिक म्हटलं तर आपण माहीतच आहे, स्प्रे केल्यानंतर ते पिकामध्ये जातं आणि येणाऱ्या किडींवरती चांगल्या प्रकारे रोकथाम करताना दिसून येते. शेतकरी मित्रांनो, आता हे डायफेन्थ्रॉन काय करतं, जर बुरशींची एनर्जी तयार करण्याची जी सिस्टीम आहे त्यावरती रोखण्याचं काम करतं. बघा शेतकरी मित्रांनो, म्हणजे जी बुरशीची एनर्जी पॉवर आहे ज्या ठिकाणी निर्माण होतोय त्याच ठिकाणी बाधा आणताना आणि त्याच ठिकाणी मारण्याचं काम चांगल्या प्रकारे करताना दिसून येते. शेतकरी मित्रांनो, त्याचबरोबर यामध्ये स्टमक ॲक्शनसुद्धा पाहावयास मिळते. म्हणजेच नाकावाटे तोंडावाटे आत जाऊन नर्वस सिस्टीमवरती अटॅक करून त्या ठिकाणी पॅरालाइज होऊन मारतात. त्याचबरोबर एक ओव्हिसाईलसुद्धा ॲक्शन आपल्याला पाहावयास मिळते. म्हणजेच काय तर हे अडल्ट नसून अंडी असेल, प्युपा अवस्था असेल, अशा सर्वच अवस्थात या किडींना मारण्याचं काम चांगल्या प्रकारात करताना दिसून येते. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, हे गॅस गॅस ॲक्शन आपण म्हणतो ज्याला, म्हणजे आपण स्प्रे केल्यानंतर गॅस निर्माण होतो त्यावरती सुद्धा चांगल्या प्रकारे रिझल्ट. म्हणजेच एखादा स्प्रे जर गेला नसेल एखाद्या किडीपर्यंत, परंतु त्या गॅसमुळे श्वसनावाटे नाकावाटे आत जाऊन त्या ठिकाणी पॅरालाइज होऊन मारतात शेतकरी मित्रांनो, असाही फायदा होतो. त्याचबरोबर यामध्ये दुसरा घटक बघितलं तर पायरीफ्रॉक्झिफेन, जे की शेतकरी मित्रांनो हे कॉन्टॅक्ट प्लस सिस्टमिक ही ॲक्शन यामध्ये आपल्याला पाहावयास मिळते. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, इन्सेक्ट ग्रोथ रेग्युलेटर म्हणजेच काय तर किडींच्या ग्रोथवरती म्हणजेच पुनरुत्पादन क्षमतेवरती हे बाधा आणण्याचं काम चांगल्या प्रकारे करताना दिसून येतं शेतकरी मित्रांनो. त्याचबरोबर यामध्ये अंडी जर असतील किडींच्या, त्या अंडीमध्ये जाऊन आतमध्ये जाऊन त्यांना मारण्याचं काम चांगल्या प्रकारे करते. त्याचबरोबर जे अडल्ट अवस्थेत जे कीड आहेत त्यांना नपुंसक बनवण्याचं काम हे चांगल्या प्रकारे करताना दिसून, म्हणजेच काय तर लाईफ सायकल त्यांची ब्रेक करण्याचं काम चांगल्या प्रकारे दिसून येते. त्याचबरोबर यामध्ये स्टमॅक ॲक्शनसुद्धा पाहावयास मिळते. ट्रान्सलेमिनर ॲक्शनसुद्धा या पायरिफॉक्झिफेनमध्ये आपल्याला पाहावयास मिळते. म्हणजेच काय तर पानाच्या पाठीमागं राहून येणाऱ्या किडींवरती चांगल्या प्रकारे कंट्रोल आपणाला पाहावयास मिळतो शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, ही चांगल्या प्रकारची एस एल आर पाचशे पंचवीस कीटकनाशक मोड अपेक्षा नाही, म्हणजेच आपल्याला चहूबाजूनी किडींवरती चांगल्या प्रकारे कंट्रोल पाहावयास मिळणार आहे शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आता स्टेजचा जर विचार केला, बघा मी प्रथमच स्टेजचं घेतलं, कारण की स्टेज आपण व्यवस्थित जर स्प्रे घेत असेल तर नक्की आपल्याला त्या ठिकाणी चांगला फायदा होणार आहे. शक्यतो फ्लावरिंग स्टेजला तुम्ही याचा वापर करू नका शेतकरी मित्रांनो, कारण गॅस पायझून एक तो हे कीटकनाशक आहे, त्या ठिकाणी तुम्हाला मधमाशांची गरज असते, त्यामुळे तुम्ही फ्लावरिंग स्टेजला याचा वापर करू नका. शेतकरी मित्रांनो, आता पिकांचा जर विचार केला तर सर्वच पिकामध्ये आपण याचा स्प्रे घेऊ शकतो. आलेल्या लेबलच्या सल्ल्यानुसार तुम्ही स्प्रे घ्या. शेतकरी मित्रांनो, आता कीड नियंत्रणमध्ये बघितलं तर आपण पहिल्यांदाच बघितलं की एस एल आर पाचशे पंचवीस हे पांढऱ्या माशी कंट्रोलसाठी खूप महत्त्वाचे कीटकनाशक आहे, त्यामुळे पांढऱ्या माशीवरती चांगल्या प्रकारे कंट्रोल पाहावयास मिळतो शेतकरी मित्रांनो. त्याचबरोबर ज्या पानाच्या पाठीमागे बसणाऱ्या शोषणकारी किडे आहेत त्यामध्ये आपण बघितलं तर फुलकिडे असेल, त्याचबरोबर थ्रिप्स असतील, ॲफिड्स असतील, अशा वेगवेगळ्या ज्या रसशोषण करणारे किडे आहेत त्यावरती चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळतो. त्याचबरोबर डायमंड ब्लॅक माउथ असेल त्याच्यावरती सुद्धा चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळतो. पांढऱ्या माशीबरोबर हे हे रिकमेंड केलेलं रेड माईट, छोटे छोटे रेड माईट असतात त्यावरती सुद्धा चांगल्या प्रकारे आपणाला रिझल्ट मिळतो. थ्रिप्स काय करतं, ती पा कोवळी पाने आहेत त्यावरती अटॅक करतं, त्यामुळे आपल्या फुटव्यांना त्रास होतो, त्या थ्रिप्सवरती चांगल्या प्रकारे रिझल्ट आपल्याला पाहावयास मिळतो. शेतकरी मित्रांनो, आता याच्या रेनफास्टनेसचा जर विचार केला तर याची रेनफास्टनेस आपण स्प्रे केल्यापासून दोन तासांनी जरी पाऊस झाला तर तुम्हाला रिझल्ट चांगल्या प्रकारे पाहावयास मिळतो. शेतकरी मित्रांनो, याच्या कालावधीचा जर विचार केला तर दहा ते बारा दिवस आपल्या पिकामध्ये चांगल्या प्रकारे काम करताना दिसून येणार आहे शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आता याच्या प्रमाणाचा जर विचार केला तर आपण वीस लिटरचा पंप असेल तर त्याला तीस एम एल घेऊन स्प्रे करू शकतो आणि दोनशे लिटरचा बॅलर असेल तर त्याला तीनशे एम एल घेऊन एकरी आपण स्प्रे करू शकतो. आलेल्या लेबलच्या सल्ल्यानुसार, लेबल क्लेमनुसार तुम्ही घेऊन स्प्रे करू शकता, तुम्हाला त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे फायदा होणारच आहे शेतकरी मित्रांनो.
तर शेतकरी मित्रांनो, किमतीचा जर विचार केला तर मार्केटनुसार किमती कमी जास्त होत असतात. तुम्ही ऑनलाईन खरेदी करत असाल त्या ठिकाणी किमती कमी जास्त होत असतात आणि मार्केटल्या दुकानामध्ये गेला तर त्या ठिकाणी तुम्हाला किमती कमी जास्त झालेल्या दिसून येतात. मार्केटमध्ये शंभर एम एलची बॉटल घ्यायला गेला तर तुम्हाला तीनशे रुपयाच्या दरम्यान बसेल आणि पाचशे एम एलची जर बॉटल घ्यायला गेला तर अकराशे ते बाराशे रुपयाच्या दरम्यान मिळ मिळून जाईल. तुम्ही आलेल्या लेबलच्या सल्ल्यानुसार तुम्ही घेऊ शकता. आपापल्या मार्केटनुसार किम किमती कमी जास्त होत असतात. तर शेतकरी मित्रांनो, पांढऱ्या माशीचं जी प्युपा अवस्था असेल, अंडी अवस्था असेल, त्याचबरोबर अडल्ट अवस्था असेल, त्यावरती कंट्रोल मिळवण्यासाठी चांगल्या प्रकारे सही S L R पाचशे पंचवीस कीटकनाशकाविषयी माहिती घेण्याचा थोडक्यात प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला माहिती कशी वाटली नक्की सांगा. आवडली असल्यास आपले व्हिडिओ लाईक करा, आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा, बाजूची बेल आयकॉनही प्रेस करा.